नमस्कार, शिवशाहीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अमेरिकन पोपट असलेल्या सिल्वर जरीच्या बॉर्डरला आणि ॲक्च्युली मुनिया बॉर्डर आहे ट्रिपल ते पण, आणि सिल्वरच्या डॉलर बुट्टेत आणि पदर पण बघा तुम्ही, अतिशय सुंदर एकदम पैठणी लुक मध्ये असलेली सॉफ्ट सिल्क पैठणी आणि त्याचा ब्लाऊज पीस तर अप्रतिम आहे. हे बघा, पूर्ण फॅन्सी ब्लाऊज पीस आहे आणि एकदम मोठा दिला आहे, एक वाराच्या वर आहे. आणि साडी नेसल्यानंतर प्युअर पैठणीपेक्षा तोड आहे. आणि याचा रेट काय जास्त नाही, तीन हजारच्या आसपासच आहे, तुम्ही बघू शकता. आणि हीच जर का तुम्ही प्युअर पैठणीमध्ये साडी घेतली तर जवळजवळ बत्तीस तेहतीस हजारच्या वर जाईल. तुम्ही याचा कॉम्बिनेशन बघू शकता, पदर बघू शकतात किती मस्त पद्धतीने उठवलाय. ॲक्च्युली मागून पुढून इतका पण सेम नाही आहे, पण बऱ्यापैकी तुम्हाला त्रास नाही होणार. सेमी पैठणीमध्ये असं कधी बघायला मिळत नाही लवकर. सेमी पैठणी म्हणजे काय का मशीनवर काढलेली पैठणी, सो याला सेमी पैठणी म्हणतो आपण. आणि एकदम कारागिरीने एकदम तंतोतंत तशी प्युअर सारखी उतरवली आहे. ज्यांचं बजेट जास्त नसतं समजू शकतो आपण, मिडल क्लास वर्गासाठी पैठणीची इच्छा असेल तर ही पैठणी तुम्ही नक्की ऑर्डर देऊ शकतात. आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे, कपडा क्वालिटी, कलर्स कॉम्बिनेशन बघा तुम्ही. हे उचल, हा कलर बघा, अतिशय सुंदर बेबी पिंक मध्ये, धुपचाव मध्ये आणि एकदम सॉफ्ट आहे. असं चमक पण बघा त्याची. हा अजून एक बेस्ट कलर पॅरोट ग्रीन मध्ये. कपड्यामुळे शंभर टक्के तुम्हाला साडी आवडेल. कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि मुन्याची क्वालिटी सुद्धा एकदम ॲज it is पैठणीसारखी. ते हॉकी सारखं नाही बनवलं, जे मुनिया असते प्रॉपर मुनिया ज्याला म्हणतात ती मुनिया प्रॉपर काढलेली ट्रिपलमध्ये आणि ॲज it is अशीच पैठणी असते प्युअरची. हा एक कलर बघा ब्ल्यू, त्याचमध्ये अजून एक best colour dark red. Actually हा आता ह्या कलरचं मला नाव नाही माहिती, पण एकदम बेस्ट आहे. चिंता नाही मोर पण फोन की थांब दुसरं दे. आता सगळ्यात बेस्ट कलर आलाय आणि हा हळदीसाठी तुम्ही शंभर टक्के वापरू शकता. तुमचं जर का बजेट असेल बऱ्यापैकी, का जास्त महाग नाही साडी, तुम्ही साडी फक्त एवढं आहे का ह्या कलरला खूप जपून वापरावं लागतं. ॲक्च्युली ते लेडीज असले असते तर बरं झालं असतं, मस्त दिसतं अजून. पण हा कलर बघा आणि साडी पण बघा एकदम अप्रतिम. या पदरवर तुम्ही फिदा होशाल. ॲक्च्युली व्हॅल्यू फॉर मनी आहे साडी. ग्रीन कलर आणि ब्लाऊज पीस एकदम बेस्ट आहे. ब्लाऊज पीसला भारी दिसतं. सो ब्लाऊज पीस आणि हा लास्टचा एक पिंक कलर, डार्क पिंक मध्ये जरा तर कमेंट नक्की करा कुठला कलर चांगला वाट तुम्हाला जास्त आवडला आणि स्क्रीनशॉट काढून ठेवा. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर Shivshahi Network या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकतात. आणि याची प्राइस तीन हजारच्या आसपासच आहे, कमी जास्त असू शकते, पण तीन हजार तुम्हाला आयडिया दिली. सो असेच आमची व्हिडिओ लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकवर असेल तर फॉलो करा. धन्यवाद.